म्हणाले, सांगोल्यातील मंत्री जयकुमार गोरे यांच्या सत्कार समारंभामध्ये माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी ज्यांनी पाणी अडवलं त्यांना खासदार केलं आणि जो पाणी देणार तो घरात बसून आहे असं म्हणत स्वतःच्या थोबाडीत दोन हाणून घेतल्या. शहाजीबापूंनी ज्या खासदार धैर्यशील मोहिते पाटलांवर टीका करत स्वतःच्याच थोबाडीत हाणून घेतलं त्या खासदार मोहिते पाटलांनी शहाजीबापूंची खिल्ली उडवली. लोकांनी अभ्यास करून मतं टाकले. मी काठावर निवडून आलो नाही, 1,24,000 मतांनी निवडून आलोय. या लोकांची कामं असती तर मी निवडून आलो असतो का? ते ज्येष्ठ आहेत, त्यांच्याविषयी आदर आहे. माझ्याविषयी ते खालच्या पातळीवर जाऊन बोलत असतील तर मी त्यांना त्याच पद्धतीने उत्तर देणार नाही, कामाच्या पद्धतीने उत्तर देऊ असं म्हणत शहाजीबापूंच्या पराभवाच्या जखमेवर खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी मीठ चोळले. शहाजीबापू पाटील यांनी कायम प्रसिद्धीत राहण्याची सवय आहे. विधान परिषदेच्या अनेक जागा रिकाम्या आहेत. वरिष्ठांनी संधी द्यावी, आपण सक्रिय असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न ते करीत आहेत असा टोलाही मोहिते पाटील यांनी लगावलाय. सोलापूर जिल्ह्याला एक सुसंस्कृतपणा होता. विजयसिंह मोहिते पाटील साहेब, परिचारक साहेब, गणपतआबा देशमुख असतील, एकमेकांच्या तालुक्याचे पूरक राजकारण या लोकांनी केलं, पूरक विकास केला. उजनी धरणातील पाणी उचलायचं ही योजना गणपत देशमुखांनी मंजूर केली होती. त्या योजनेमध्ये पाणी हे शहाजीबापू यांनी स्वतःच्या गावात नेलं असं देखील मोहिते पाटील यांनी म्हणाले. विधानसभेच्या वेळी देखील त्यांनी सांगितलं की तेवढा निधी आणला, एवढी कामं केली, पण महाराष्ट्राचा निकाल आहे आणि सोलापूर जिल्ह्याचा निकाल वेगळा आहे. यांनी शांत मनाने विचार केला पाहिजे. शहाजीबापू पहिल्यांदाच आमदार झाले ते माळशिरसच्या 14 गावांमुळे आणि यांनी ज्या 14 गावांनी आमदार म्हणून पाठिंबा दिला त्याच गावांचं पाणी बंद करण्याचं काम त्यांनी केलं असा गंभीर आरोपही मोहिते पाटील यांनी केलाय.